हॅलो फ्रेंड्स, मी पल्लवी. आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. कशात फ्रेंड्स सगळे तुम्ही मजेत ना? तर हे बघा, इतकं मला उष्णते ना, त्या दिवशी ना आषाढी वारीच्या दिवशी ना हिरवी मिरची खाल्ली बघा, लगेच पिंपल्स, इथे एक पिंपल्स, इथे एक पिंपल्स. असं ना मिरची खाल्ली, ठेचा वगैरे खाल्ला ना पिंपल्स यायला लागतात बघा, असं होते माझ्या बाबतीत. तर आज आहे सोमवार आणि सोमवारचा मस्तपैकी आजचा हा व्लॉग असणार आहे. तसाच दुपारचा मेनू पण बनवणार आहे. आणि निमेची फरमाईश होती, मम्मा काहीतरी स्कूलनं यायच्या आधी बनवून ठेव. पण आता वाजलेत बघा 3:30, निमिष आलेलाच आहे. कर्टन उघडे आमचा तरीच क्लास ना आले की कर्टन लगेच आमचा हे करतो बघा, झाकतो लगेच कर्टन. पाऊस खूप चालू आहे पुण्यामध्ये, त्यामुळे इथे स्टँड वगैरे ठेवलेला आहे. आणि बेल वाजले आहेत, आपण निमिषला घेऊया घरामध्ये. आहे कोण आहे? ओके, चीकू आली, चीकू. आता आहे. आज सांग सांग बाबा तुम्हाला काय काय. इकडे म्हणा. तर इकडे बघा, आमचा निमिष आलेला आहे स्कूलने. कसं गेला आजचा दिवस?
चांगलं नाही खाऊन.
खूप थकला. काय करायचं खायला आज?
पनीर.
यस. तर आत्ता बघितलेला आहे आमचा निमिष स्कूलला आलेला आहे. त्यानंतर थोडंसं ओट्यावर तिथलं मी आवरून वगैरे घेत आहे. आणि आलेला त्याचा जो काही टिफिन आहे ना तो सगळं काही मी आता काढून वगैरे घेणार आहे. आणि जिथल्या तिथं बॉटल वगैरे ठेवून घेते, म्हणजे ओटा छोटा आहे बघा त्यामुळे. तर इथे मी निमिषचा टिफिन चेक करत होते, त्याने सगळं खाल्लं आहे का नाही ते बघत होते. तर निमिष पूर्ण टिफिन खाल्लेला आहे. त्याला ॲक्च्युली ना तो खूप फूडी आहे, त्याला जेवायला वगैरे असं खूप आवडतं. तर तो म्हणला होता मम्मा काहीतरी वेगळं आज मला बनव खाण्यासाठी स्कूलला आल्यानंतर. चला म्हटलं बनवा, रोज तर भात वरण असतंच मुलांसाठी. तर इथे मी जिथल्या तिथं बॅग वगैरे ठेवून घेतलेले आहे आणि त्याच्यानंतर मस्त असं मेनू बनवणार आहे आणि ते पण तुमच्यावर मी शेअर करणार आहे कशा पद्धतीने मी बनवणार आहे वगैरे. कारण बघा मुलांना रोज भात वरण खाऊन कंटाळा येतो, म्हटलं चला काहीतरी वेगळं करावं आणि तुमच्यावर पण मला शेअर करता येईल ह्यासाठी. तर फ्रीजमधून जे काही साहित्य लागणार आहे ते सगळं साहित्य मी आता काढून घेत आहे. तर बटर जे काही लागत होतं ना माझे सगळं काढलेलं आहे. पुढं तुम्हाला समजेलच नेमकं मी काय आणि काय काय काढलेलं आहे वगैरे, नेमकं कोणत्या म्हणजे रेसिपी बनवणार आहे आणि कशा पद्धतीने बनवणार आहे. ॲक्च्युली ही रेसिपी असंच माझ्या डोक्यात आली, म्हणलं चला तुमच्यावर पण शेअर करावं आणि मुलांना पण काहीतरी वेगळं हवं असतं, तर मला करावं कसं वाटतं त्यांना पण विचारावं, आवडेल का नाही माहीत नाही मला आता. तर बघा फ्रीजमधून बटर काढलेलं आहे, तर अमूल बटर आहे हे. त्यानंतर मी अशा पद्धतीने जरा जास्त प्रमाणामध्ये बटर घेत आहे. तर हे आता फ्रीजमध्ये होतं ना, तर ॲक्च्युली मी काढायचं विसरले, कारण बरंचसं काम वगैरे इतकं राहतं ना, त्यामुळे मी विसरून गेलेली होती. त्यानंतर बघा मी असंच घट्ट बटर घेतलेलं आहे आणि आता हे बटर मी थोडंसं गॅसवरती मेल्ट करून घेणार आहे. कारण की कसं होतं की तसंच आपल्याला डायरेक्ट जे काही बनवायचं आहे ना ते बनवलं जाणार नाही व्यवस्थित, म्हणून मी अशा पद्धतीने बटर घेतलेलं आहे. जर मायक्रोन असेल तर मायक्रोनमध्ये एखादं मिनटं आपण ठेवलं ना, बरोबर ते मेल्ट होतं. पण आता सध्या मायक्रोन वगैरे सगळं वेअर हाऊसला असल्यामुळे ना मला इथे जुन्या घरी ना खूप म्हणजे जरा थोडंसं असं गॅसवरती वगैरे गरम करावं लागत आहे. तर पूर्ण बटर हे मी मेल्ट करून घेणार आहे थोडं, म्हणजे एक बटर असतं बघा 200 ग्रॅम, ते अर्धं पूर्ण पॅकेट घेतलं तर अशा पद्धतीने पूर्ण मेल्ट करून घेतलेलं आहे बघा. तर बघा एकदम मस्त असं मेल्ट करून घ्यायचं, अगदी त्यामध्ये थोडंसुद्धा आपण घट्ट ठेवायचं नाही, म्हणजे छान होतं. तर ह्यामध्ये घातलेलं आहे बघा मी थोडासा मॅगी मसाला, त्यानंतर काळी मिरपूड घातलेले आहे. खूप छान असा हा नाश्ता बनतो बघा आणि तुम्ही एकदा करून बघा. त्यानंतर थोडासा चाट मसाला वगैरे पण घातलेला आहे आणि एकदम टेस्टी असा लागतं बघा. ह्यामध्ये जिरी पूड, ओरिगाना आणि लाल तिखट वगैरे घातलेलं आहे. तुम्हाला जे काही पदार्थ आवडतात बघा त्यानुसार तुम्ही ह्यामध्ये कमी जास्त केलं तरी काही हरकत नाही. कारण कसं असतं बघा, बरेच जणांना असं वेगवेगळे मसाले घालून पण आवडतात. त्यामध्ये तुम्ही पावभाजी मसाला ॲड करू शकता, म्हणजे तुमच्या चॉईसनुसार कोणताही तुम्ही ह्यात मसाला ॲड केला तरी चालतं. त्यानंतर बघा ह्यामध्ये माझं ॲक्च्युली थोडंसं मीठ घालायचं विसरलेलं होतं, कारण मसाले वगैरे घातलेत ना म्हणून मीठ घालू का नको विचार करते, पण नंतर त्याला घातलं मी ह्यामध्ये थोडंसं अगदी मीठ. नंतर बघा असं मस्त मिश्रण असं एकदम फेटून वगैरे घेत आहे, म्हणजे त्यामध्ये ना सगळे मसाले आणि मीठ पण त्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स व्हावं म्हणून आता हे ठेवणार आहे मी साईडला. त्यानंतर बघा अमूलचे हे पनीरचे मी असे आणलेले होते. सुरुवातीला मी एकच पॅक फोडणार आहे, दोन्ही फोडणार नाही आहे, कारण की कसं असतं थोडंसं वेगळं काही पदार्थ करायचं म्हणलं तर पहिल्यांदा ट्राय करायचं म्हणलं तर सगळं एकदम करून पनीर मला खराब करायचं नव्हतं. म्हणलं चला एकच पनीरचं घ्यावं आणि तेवढं पूर्ण करून घ्यावं, आणि जर आणखी मुलांना आवडलंच तर मग आणखी एक्स्ट्राचं बनवता येईल. त्यामुळे मी इथे एकच पनीरचं पॅक घेतलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे रेक्टँगलमध्ये हे पनीर असतं, ते आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तर इथे बघा जे काही स्टिक आपण बनवलेल्या होत्या ना, जसं फ्रेंच फ्रायच्या स्टिक असतात तशा पद्धतीने स्टिक बनवून घेतलेल्या आहेत. आणि जे मसाला आपण तयार केलेला होता ना, त्या सगळ्या स्टिकला आपल्याला ब्रशच्या साह्यानेच आपल्याला इथे मसाला लावून घ्यायचा आहे. चमच्याने वगैरे बघा व्यवस्थित असा मसाला लागला जात नाही. तर पनीरला अशा पद्धतीने मी इथे सगळीकडे सगळ्या बाजूने म्हणजे चारी बाजूने आपल्याला इथे मसाला लावून घ्यायचा आहे. असं जरा वेगळ्या पद्धतीने काहीतरी डोक्यात आल्यानंतर ट्राय करायचं म्हणलं तर थोड्या प्रमाणामध्येच करत जावा, कारण की तो पदार्थ जर फसला ना घरामध्ये कोणी खात नाही, तसंच पैसे आपले खूप सारे वाया जातात. कारण पनीर महाग असतं, तसंच अमूल बटर पण महाग असतं आणि आपला गॅस पण जळतो आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आपला वेळ जातो आणि वेळ गेल्यानंतर घरातले कोणी खात पण नाही, तो वेळ पण जातो, मग आपल्याला खूप मनाला हे होतं. तर सगळ्या स्टिकला मी लावून ठेवलेला आहे मसाला आणि तो राहिलेला पण मसाला तुम्हाला वाटेल की एवढा वाया जातो आहे, तर नाही वाया जाणार. तर ब्रेडच्या साईडच्या कडा मी सगळ्या कट करून घेतलेल्या आहेत बघा. तर सगळ्या कडा पटकन कट करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर पुढची रेसिपी मी तुम्हाला दाखवणारच आहे, कारण की प्रत्येक वेळेस जर कडा कट करत बसले की फार वेळ जातो, म्हणून पटकन हे करून घेतलेलं आहे. तर एखाद्या ब्लॉगमध्ये हे दाखवेन स्टिक जे कट केलेत ना ब्रेडचे राहिलेले, त्याचे कशा पद्धतीने आपल्याला उपयोग करायचा आहे वगैरे, कारण ते जे ब्रेडच्या साईडचे कडा आपण कट केलेले आहेत ना ते टाकून न देता त्याचा एक आपण उपमा किंवा त्याचा चिवडा पण आपण करू शकतो, म्हणजे वेगवेगळे पदार्थ आपण करू शकतो, म्हणजे टाकून द्यायची अजिबात गरज नाही आहे. तर सगळ्या ह्याचे वेगळा मी अशा पद्धतीने काढून घेतलेला आहे. त्यानंतर हे बेलन घेतलेलं आहे आणि बेलने थोडंसं असं लाटून घेणार आहे, म्हणजे थोडंसं फ्लॅट होईल ना ह्यासाठी. आणि एक स्टिक घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने त्याला मी रोल करून घेत आहे. खरं सांगते मुलांना माझ्या प्रचंड असे आवडलेले होते. त्यानंतर अगदी थोडंसं पाणी लावायचं, म्हणजे छान प्रकारे चिटकले जाते. पाणी नसेल तर तुम्ही दूध लावून पण असं चिटकू शकता, एकदम मस्त असं लागते. तर आता मी सगळे लाटून घेणार आहे. तर बघा आता राहिलेले पण सगळे मी अशा पद्धतीने सेम मेथडने आता मी सगळे करून घेणार आहे. खरं सांगते अगदी सोपं, इझी आणि वेगळं काहीतरी मुलांना हवं असतं ना स्कूलला आल्यानंतर, तर तुम्ही करून बघा, खूप भारी होतं. तर सगळे मी करून ठेवलेलं आहे आणि त्याच मसाल्यामध्ये मी इथं एक ओरिगाना आणि चिली फ्लेक्स घातलेला आहे. तुमच्या आवडीनुसार इथं ओरिगाना चिली फ्लेक्स कमी जास्त तुम्ही करू शकता. तर माझ्या मुलांना थोडंसं तिखट हवं होतं म्हणून मी करून घेतलेलं आहे बघा. तर आता हे सगळं ब्रशच्या सहाय्याने मी मिक्स करून घेत आहे आणि त्याच ताटामध्ये बघा एक्स्ट्रा ताट पण मी भरवणार नाही. आणि ब्रेडच्या वरचा जे भाग आहे ना त्या बाजूने सगळीकडे आपल्याला अशा पद्धतीने कव्हर करून घ्यायचं आहे. म्हणजे एकदम मस्त अशी टेस्ट लागते बघा. हा मसाला, ओरिगाना आणि चिली फ्लेक्सचा जो फ्लेवर येतो ना, आणि हे म्हणजे आपलं बटर अमूलचं, तरी पण एक खूप सुंदर आणि एकदम टेस्टी असं यम्मी असं टेस्ट लागते बघा. कारण अमूल बटर म्हणलं की बघा पावभाजी म्हणा कोणत्याही पदार्थाला खूप छान प्रकारे टेस्ट येते. नंतर मस्तपैकी बघा इथे मी सगळेला लावून घेतलेलं आहे. त्यानंतर पॅन गरम करायला ठेवलेलाच होता मी साईडला. त्या पॅनमध्ये आपल्याला अशा पद्धतीने क्रिस्पी असं आपल्याला लहान गॅस करून भाजून घ्यायचं आहे बघा. शक्यतो तरी लहान गॅस करा, मोठा गॅस केला तर करपते. त्यामुळे लहान गॅसमध्ये अशा प्रकारे आपल्याला मस्त क्रिस्पी असं भाजून घ्यायचं आहे. तरी खूप छान प्रकारे आपलं हे भाजलं गेलेलं आहे. खरंच सांगते एकदम टेस्टी लागतं. तर मी राहिलेले बाकीचे पण तव्यामध्ये म्हणजे पॅनमध्ये ठेवून घेणार आहे, म्हणजे तो पण तिकडचं होईपर्यंत हे होतं ना त्यासाठी. तर हे बघा किती छान आणि एकदम क्रिस्पी असे तयार झालेले आहेत. एकदम वरच्या साईडला असं एक क्रिस्पी लागतं ना, आतमध्ये पनीर असं मऊ लागतं ना, एकदम टेस्टी लागतं बघा. तर ह्याच्यावर तुम्ही केचप, ग्रीन चटणी वगैरे खाऊ शकता, एकदम मस्त असं लागतंय.
पनीरला काय
तर बघा, अशा छोट्या छोट्या पीसेसमध्ये मी कट करून घेतलेलं आहे ना. आपले टूथपिनचे जे स्टिक असते बघा, ते अशा पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचं. म्हणजे थोडंसं अट्रॅक्टिव्ह मुलांना कसं असतं बघा, आपण थोडं काय असं वेगळं काय केलं ना, मुलांना पण प्रचंड आवडतं. तर मस्तपैकी आपलं पनीर ब्रेड लॉलीपॉप आपला तयार झालेला आहे. तर खरंच मुलांसाठी तुम्ही एकदा करा, मुलांना पण प्रचंड असं आवडतं आणि असं थोडंफार वेगळं केलं की आणखी त्यांना जास्त आवडतं. इथे बघू शकता, मस्त की पनीर लॉलीपॉप आपला तयार झालेला आहे. तर हे बघा, कसं मस्त दिसतंय. एक घास खाऊन बघते. वाव, यम्मी, खूप खूप मस्त आणि टेस्टी झालेला आहे. तर तुम्ही पण एकदा नक्की करून बघा. आपण तनिष निमिष विचारूया की कसं झालं आहे ते. हे बघ निमिष, पनीर लॉलीपॉप बघ कसं झालंय. ये ना इकडे. कसं झालंय?
तनिष,
टेस्टी?
साक्षीला फोन नाही का केला तू? Call back.
Wow, yummy ना. एक आहे तनिष, पनीर लॉलीपॉप बघ कसं झालंय. आमच्या तनिषचं चालू आहे ते स्टडी. तनिष बघ टेस्ट कसं झालंय.
मस्त आहे.
तर इथे बघा कुरिअर आलेला आहे. तर बघूया, तुमच्यावर पण शेअर करते नेमकं कुरिअर काय आहे वगैरे. तर खूप मग काही ना काही सारखं शॉपिंग चालू असते ऑनलाईन, कारण की आता पावसाचे दिवस आहेत ना, तर बाहेर जाणं पण पॉसिबल होत नाही. त्यामुळं आता सध्या ना घरात जे काय आहे ना शॉपिंग आमची ऑनलाईनच चालू आहे. आणि इथे बघा निमितचे जे काही स्कूलचे युनिफॉर्म आहेत ना ते आलेले आहेत. तर त्यांच्या स्कूलचं कसं बघा कुर्ता पायजामा अशा पद्धतीने आहे, कारण की गेल्या वर्षीचा होता तोच तो वापरत होता, पण त्याला ना खूप आकूड यायला लागलं होतं, म्हणजे काय म्हणतात ते शॉर्ट येत होते त्याला, म्हणून म्हटलं नवीन मागवलेलं आहे. तर मी निमिषला बघत होते साईज ही परफेक्ट येते का, तर परफेक्ट अशी साईज येत आहे आणि एकदम मस्त असा निमिषला दिसत पण आहे. ॲक्च्युली त्यांच्या शाळेचेच तसाच ड्रेस आहे. बरेच जणांना वाटतं की हा वेगळा आहे असं, पण ठीक आहे, त्यांच्या शाळेचं नाव संस्कृती आहे म्हणून तर तशाच पद्धतीने त्यांचा युनिफॉर्म पण आहे. एकदम मस्त आणि व्यवस्थित असं त्याची साईज पण बसलेली आहे बघा. त्यानंतर आलेली आहे किचनमध्ये. तर किचनमध्ये आता मी मस्तपैकी एनर्जी ड्रिंक बनवणार आहे. तर एनर्जी ड्रिंकबद्दल बरेचसे कमेंट येतात की नेमकं कशा पद्धतीने मागवायचं वगैरे. तर बऱ्याचशा शॉर्ट व्हिडिओमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, तर तुम्ही त्या नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला पूर्ण डिटेल्समध्ये मी सांगेन की एक्झॅक्टली कशा पद्धतीने तुम्हाला हे मागवायचं आहे, एनर्जी ड्रिंकचं काय फायदे तोटे काय आहेत ते तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट नक्की करा. आणि हे ते बघा मस्तपैकी मी ते 2 चमचे घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये असं मस्त गरम पाणी हे करायचं, म्हणजे आपण जो काही नॉर्मली चहा पितो ना त्यामध्ये शुगर वगैरे घातली जाते, त्याने आपल्या शरीरामध्ये फॅट्स तर निर्माण होतात, त्यानंतर ॲसिडिटी प्रचंड प्रमाणामध्ये होते. तर हे ज्यावेळेस आपण पिलं ना अजिबात आपल्या शरीरात ॲसिडिटी तर होतच नाही, तर आपल्याला दिवसभर खूप एनर्जेटिक वाटतं. त्यामुळे मी हेच घेते. तर एकदम मस्त यम्मी आणि मला सगळ्यात जास्त खूप प्रचंड असं हे ड्रिंक आवडतं. तर तुम्हाला हवं असेल तर नक्की मला कमेंट करा, नाहीतर दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायला विसरू नका. दिलेला म्हणजे इथं नाही, ॲक्च्युली मी एक शॉर्ट व्हिडिओमध्ये दिलेला आहे ना, तिथे नंबर आहे.
इतकं मस्त असं वातावरण झालेलं आहे आणि पाऊस खूप पडत आहे. म्हणजे तर बघा पाऊस ना मगाशी खूप पडत होता आणि आता पाऊस जरा कमी झालेला आहे. आणि अशा मस्त वातावरणामध्ये इथे बसून जे आपला हेल्दी चहा पिण्यातली मजा आहे ना ती कशातच नाही आहे. कारण निसर्गाला असं बघत आणि ज्यावेळेस पक्षी उडत असतात ना त्यावेळेस ज्यावेळेस आपण असं पितो ना हेल्दी चहा, एकदम भारी असं वाटतं बघा. तर तुम्हाला आमच्या सोसायटीचं एकंदरीत व्ह्यू दाखवते, किती छान असं हिरवगार झालेलं आहे बघा, एकदम मस्त असं वाटत आहे. अगदी थोडासा पाऊस चालला, तसं पाऊस थांबलेला आहे ना, तर आज दिवसभर नुसतं इतका जोरजोराचा पाऊस होता बघा. तर तुम्हाला दाखवते बघा किती मस्त हिरवगार आणि थोडासा अगदी पाऊस पण पडतोय. तर हे आपला मस्त यम्मी असा फ्रेश थोडासा पाऊस पडतोय. आता गार्डनमध्ये कोण नाही, थोड्या वेळात येतात मुलं. मस्त असं वातावरण झालेलं आहे बघा, एकदम मस्त. ते तुम्हाला समोरची झाडं आहे ना किती डार्क दिसतात बघा कॅमेऱ्यामध्ये, पण ॲक्च्युली तेवढे डार्क नाही आहेत. तर आता वाजले आहेत बघा 5 आणि सगळं काही माझं आवरून वगैरे झालेलं आहे. फक्त ते इथली भांडी वगैरे आवरायची असेल तेवढं बघा. आणि तिकडे चालू आहे निमितचा अभ्यास. चला तर मग आजचा हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पनीर लॉलीपॉप तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटूया आपण अशा नवनवीन ब्लॉगमध्ये, तो पण तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.